भाग्यपुस्तकाचं गुप्त पान उघडलं. कर्क राशीचे हे तीन दिवस ब्रह्मदेवाने ठरवले आणि आता इतिहास घडणार. नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. भाग्यपुस्तकातील न उघडलेलं पान. कर्क राशीच्या जीवनात काही क्षण असे असतात जे केवळ घटनांमध्ये नोंदवले जात नाहीत, तर ते भाग्याच्या गुप्त लेखनात कोरलेले असतात. आपल्या जन्माच्या त्या पहिल्या क्षणी, जेव्हा पहिला श्वास घेतला, आकाशात ग्रह नक्षत्रांची एक अद्भुत रचना तयार झाली होती. त्या क्षणीच ब्रह्मदेवांनी तुमचं भाग्यपुस्तक उघडलं आणि त्यात प्रत्येक घटना, प्रत्येक यश, प्रत्येक संघर्ष काळजीपूर्वक लिहिला. पण त्या लिखाणात एक पान असं होतं जे दैवी मोहराने सील केलं गेलं, जे केवळ योग्यच वेळी उघडणार होतं. कर्क राशीसाठी तो क्षण आता येत आहे. हे फक्त नशिबाचं पान उघडणं नाही, तर जीवनाच्या प्रवाहाला नवा मार्ग देणारा क्षण आहे. जन्माक्षणी लिहिलेला तो एकच शब्द जो संकटातून बाहेर काढेल, जो अडथळे मोडून काढेल, जो तुमचं नाव आणि ओळख नव्याने घडवेल, आता आपल्या प्रभावाने जागृत होणार आहे. इतिहासात अशा वेळा फार थोड्यांना लाभतात जेव्हा दैवी योजना आणि तुमची कर्मरक्षा एकत्र येतात. आणि आता ब्रह्मदेवाने ठरवलेले तीन दिवस तुमच्या जीवनात उतरणार आहेत. असे दिवस जे नशिबाचा प्रवाहच बदलतील, जिथून पुढे तुमचं आयुष्य केवळ जगण्यासाठी नव्हे तर इतिहास घडवण्यासाठी सुरू होईल. जन्मक्षणी लिहिलेला शब्द संरक्षण. कर्क राशीच्या जन्मावेळी चंद्रदेवाच्या प्रभावामुळे ब्रह्मदेवाने तुमच्या भाग्यपुस्तकात एक विशेष शब्द कोरला, संरक्षण. हा शब्द केवळ सुरक्षिततेचा अर्थ नाही, तर दैवी छत्रछाया आहे. तुमच्या आयुष्यात कितीही वादळ आली तरी शेवटच्या क्षणी तुम्हाला वाचवणारं एक अदृश्य कवच आहे. यामुळे कधी कधी तुम्ही जवळजवळ हार मानलेली असते, पण एखादी अनपेक्षित मदत, एखादा अद्भुत योगायोग किंवा योग्य वेळी मिळालेला आधार तुम्हाला परत उभं करतो. हा शब्द फक्त संरक्षण देत नाही, तर संकटात तुम्हाला योग्य दिशेचा इशारा देतो. आता या शब्दाची ताकद येणाऱ्या काळात पूर्णपणे प्रकट होणार आहे. गुप्तपान उघडण्यामागची वेळ, ब्रह्मदेवाची योजना. ब्रह्मदेवाचं नियोजन खूप बारकाईने होतं. प्रत्येक राशीचा एक दैविक क्षण असतो जेव्हा त्यांचं गुप्त पान उघडतं. कर्क राशीसाठी हा क्षण तेव्हा येतो जेव्हा चंद्र, गुरु आणि शुक्र यांचा शुभ संयोग होतो आणि त्याचवेळी शनी तुमच्या चौथ्या किंवा नवव्या भावातून महत्वाचा दृष्टिकोन टाकतो. हा संयोग अत्यंत दुर्मिळ आहे. तो तुमच्या आयुष्यात फक्त काही वेळाच येतो. ही वेळ आता आली आहे. अडकलेली वर्षानुवर्षाची कामं एका झटक्यात पुढे सरकतील.
ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला त्यांची पकड ढिली होते. संधी तुमच्या हातात स्वतःहून येते आणि तुम्हाला फक्त ती पकडण्याची तयारी ठेवायची असते. ब्रह्मदेवाने ठरवलेले तीन दिवस. हे तीन दिवस म्हणजे ब्रह्मदेवाच्या कॅलेंडरवरील लाल खून, ज्या दिवसांसाठी वर्षानुवर्ष तयारी चाललेली असते. पहिला दिवस तुम्हाला एक आश्चर्यकारक संदेश किंवा फोन येईल, ज्यामुळे एखादं आर्थिक, व्यावसायिक किंवा कारकिर्दीचं दार उघडेल. दुसरा दिवस तुमच्या अंतर्मनात एक प्रचंड आत्मविश्वास येईल. तुम्ही घेतलेले निर्णय धडाडी असतील आणि त्याचा देखील दीर्घकालीन फायदा होईल. तिसरा दिवस तुमच्या जीवनातील एखादं अपूर्ण स्वप्न पूर्ण होईल. हे भावनिकही असू शकतं. हरवलेली व्यक्ती भेटणे, जुन्या आठवणींना नवा अर्थ मिळणे किंवा एखादं गुपित उलगडणे. हे तीन दिवस घडामोडींनी भरलेले असतील, पण त्याचा प्रभाव अनेक वर्ष टिकणार आहे. आता जाणून घेऊया भाग्याच्या बदलाची लक्षणं. या काळाच्या आधी काही गूढ संकेत तुमच्या समोर दिसायला लागतील. स्वप्नांमध्ये पाणी, चंद्रप्रकाश, पांढरी फुलं किंवा मंदिराचे दृश्य दिसणे, जुन्या मित्रांचा किंवा विसरलेल्या नातेवाईकांचा अचानक संपर्क येणे, घरात अचानक शांततेचं वातावरण निर्माण होणं, जणू काही वादळाआधीची गूढ स्थिरता, एखादं अडकलेलं सरकारी काम किंवा कोर्ट केस अचानक गतीने सोडवण्यात येणे. हे संकेत दुर्लक्षित करू नका, जे म्हणजेच ब्रह्मदेवाची गुप्त सूचना आहे. तयार रहा, आता पानं उघडणार आहेत. या वेळेत नेमकं काय करावं? ही वेळ फक्त वाट पाहण्याची नसते, तर ती सक्रिय तयारी करण्याची असते. रोज पहाटे ओम सोमाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. याने चंद्रदेवाची कृपा वाढेल. जर तुम्हाला शक्य असेल तर सोमवारी पांढऱ्या कपड्यात चंद्राला अर्धा ग्लास दूध अर्पण करा. पाण्याशी संबंधित दान करा. उदाहरणार्थ पाण्याची टाकी, माठ, पाण्याच्या बाटल्या हे तुम्ही दान करा. हे तुमच्या जीवनातील प्रवाह मोकळे करतील. आई किंवा मातृवत्सल स्त्रीला आदराने काहीतरी भेट द्या. मातृशक्तीचा आशीर्वाद या काळात दुप्पट प्रभावाने काम करेल. याचे परिणाम, इतिहास बदलणारी ऊर्जा. ही तीन दिवसांची खिडकी उघडली की कर्क राशीच्या जीवनात जणू काही दैवी ऊर्जा थेट ओतली जाते. ही ऊर्जा केवळ एक घटना किंवा छोटासा बदल घडवत नाही, ती तुमच्या संपूर्ण जीवन प्रवाहाला नवीन दिशा देते.
याच काळानंतर तुम्हाला जाणवेल आर्थिक उन्नती. जे व्यवहार, गुंतवणूक किंवा करार वर्षानुवर्षे अडकले होते ते सहज पूर्ण होतील. नवा आर्थिक स्रोत सापडेल आणि पैशाचा प्रवाह देखील स्थिर होईल. मान, सन्मान आणि ओळख. कामाच्या ठिकाणी किंवा समाजात तुमचं नाव पुढे येईल. तुमच्यावर विश्वास ठेवणाऱ्यांची संख्या वाढेल. कौटुंबिक ऐक्य. घरातील तणाव वितळेल, मतभेद दूर होतील आणि कुटुंब एकत्र येईल. कधी हरवलेली व्यक्ती पुन्हा जवळ येण्याची देखील शक्यता वाढेल. आध्यात्मिक शांती. मनातील भीती, अस्वस्थता आणि गोंधळ कमी होईल. तुम्हाला स्वतःबद्दल आणि ब्रह्मदेवाच्या योजनेबद्दल एक नवीन समज मिळेल. अडकलेल्या स्वप्नांची देखील पूर्तता होईल. एखादं जुनं ध्येय, अपूर्ण प्रवास किंवा एखादी लहानपणीची इच्छा आता पूर्ण होईल. ही ऊर्जा अशी आहे की ती फक्त तुमचं आयुष्यच नव्हे तर तुमच्या संपर्कात येणाऱ्यांचं आयुष्य देखील बदलून टाकेल. ब्रह्मदेवाने ठरवलेल्या या दिवसांनंतर तुम्ही स्वतःच्या जीवनकथेत एक नवा पर्व सुरू करणार आहात, जो आधीच्या सर्व संघर्षांना योग्य अर्थ देईल. कर्क राशीचं भाग्यपुस्तक फक्त एक गोष्ट नाही, ते तुमच्या जीवनाचा अदृश्य नकाशा आहे. जन्माच्या त्या पहिल्या क्षणी ब्रह्मदेवाने तुमच्या आयुष्यातील प्रत्येक वळण, प्रत्येक संघर्ष, प्रत्येक आनंद काळजीपूर्वक लिहिला. पण जे पान आतापर्यंत बंद होतं ते आता उघडणार आहे आणि त्यासोबतच तुमच्या जीवनात असा बदल होणार आहे ज्याची तुम्ही अनेक वर्षांपासून वाट पाहत होता. तो एक शब्द संरक्षण तुमच्या अंगावर दैवी कवचासारखा आता बसणार आहे. आता संकट येतील, पण त्यांना हरवण्यासाठी तुमच्याकडे ब्रह्मदेवाची योजना, मातृशक्तीचा आशीर्वाद आणि नियतीचा संपूर्ण पाठिंबा असेल. हे तीन दिवस फक्त भाग्यवान क्षण नसतील, तर ते तुमच्या जीवनाच्या इतिहासातील नवा अध्याय असतील, जिथून पुढे तुम्ही स्वतःच्या जीवनकथेत केवळ पात्र राहणार नाही तर लेखकही होणार आहात. ही वेळ फक्त तुमच्या यशासाठी नाही तर तुमच्याशी जोडलेल्या लोकांच्या आयुष्यालाही सकारात्मक बदल देण्यासाठी आहे. म्हणून जेव्हा संकेत दिसतील तयार राहा, कारण हे फक्त नशिबाचा बदल नाही तर हा दैवी हस्ताक्षराचा चमत्कार आहे. आणि एकदा हे पान उघडलं की तुमचं आयुष्य पुन्हा कधीच जुन्यासारखं राहणार नाही. ते अधिकच उजळ, सुरक्षित आणि अर्थपूर्ण आता होणार. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.